सर्व विद्यार्थ्यांचे YASHRAJ COCHING CLASSES या यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च स्वागत. मित्रांनो, आज आपण एक नवीन उदाहरण घेऊन आलोत. या उदाहरणामध्ये क्रमवार संख्येची बेरीज, समसंख्येची बेरीज म्हणजेच समक्रमवार संख्येची बेरीज, विषमक्रमवार संख्येची बेरीज कशी करायची, म्हणजे अतिशय सोपी सोपी उदाहरणं असतात, पण आपल्याला त्या टेक्निक माहीत नसल्यामुळं आपण आपल्या पारंपरिक पद्धतीनं हे गणित करण्याचा प्रयत्न करीत असतो. पण जर एक सूत्र माहीत जर झालं तर सूत्रानुसार आपण ज्यावेळेस गणित करायला लागतो त्यावेळेस अतिशय सोप्या पद्धतीनं आणि एका मिनिटाच्या आत हे उदाहरण होतं. तर चला मित्रांनो, आपण बघूया आता हे उदाहरण. आता हे उदाहरण असं आहे, 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 अधिक डॅश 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 98 अधिक 99 अधिक 100 बरोबर किती. याचा अर्थ असा आहे की 1 ते 100 पर्यंत सर्व अंकांची किंवा सर्व संख्यांची बेरीज किती, असा हा प्रश्न आहे. आता आपण जर पारंपरिक पद्धतीनं म्हणजे 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 अधिक 5 या पद्धतीनं जर करायला गेलो तर आपल्याला एकाखाली एक असे 100 लिहावे लागतील. तर याचं गणिताचं एक सोपं तंत्र असं आहे की याचं एक सूत्र आहे बघा. सूत्र काय आहे? याचं सूत्र असं आहे, क्रमवार संख्येची बेरीज. त्याचं सूत्र, क्रमवार संख्येच्या बेरीजेचं सूत्र म्हणजे पहिली संख्या अधिक शेवटची संख्या, याला कंसात नाही, याला राहू द्या असंच, गुणिले एकूण संख्या छेदात 2. बघा मित्रांनो, आता पहिली संख्या कोणती आपली? 1 अधिक शेवटची संख्या कोणती आहे? 100. एकूण संख्या किती आहेत? 100 भागिले 2. बघा आता 100 अधिक 1 101. आता इथं चिन्ह कोणतंच नाही, याचा अर्थ कंसाच्या बाहेरच्या संख्येशी कंसाच्या आतल्या संख्येचा गुणाकाराच्या क्रियेचा संबंध असतो. अर्थात इथं गुणाकार लिहूया आपण, गुणिले 100 भागिले 2 बरोबर बे एक बे, बे पंचे 10, एक शून्य जशाला तसं. आता या दोन्हींचा गुणाकार करा. शून्याचा गुणाकार अतिशय सोपा असतो, हे शून्य जशाला तसं, 5 1 5, 5 0 0, 5 1 5, हे आपलं उत्तर. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन उदाहरणासाठी फॉलो करत चला.